नमस्कार, माझे नाव अतुल भाऊसाहेब सावंत, मुक्काम पोस्ट रुंभोडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 9511722248. मी धनश्री क्रॉप सोल्युशनची सुरुवातीला झेंडूसाठी 1448 व N21 वापरले. याच्या वापराने फुटव्यांची संख्या अतिशय मला चांगली भेटली व नंतर कळी उमलण्यासाठी क्विकॉन व 04037 याचा स्प्रे केला. फुलाची साईज अतिशय चांगली झाली आणि माझा आता तिसरा तोडा आहे. तिसरा तोडा मला 3 टनाचा अपेक्षित आहे. धन्यवाद.